मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे आता bandra fort येथे. bandra fort बाबतची माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपणास सांगणार आहे. माझ्या पाठीमागे जे स्ट्रक्चर आपण पाहता आहात तोच आहे bandra fort. याची स्थापना कोणी, केव्हा, कशासाठी केली आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हटलं म्हणजे हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी वॉन्टेड या salman khanच्या सुपरहिट चित्रपटाचं शूटिंग झालेलं होतं. त्या चित्रपटाच्या शूटिंगविषयी देखील माहिती मी आपणास सांगणार आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे असलेला हा bandra fort आणि या बाजूला असलेला बांद्रा वरली सी लिंक. बघा मित्रांनो, किती सुंदर ठिकाण आहे. आणि या ठिकाणी नुसतं सलमानचा वॉन्टेडच नाही तर इतरही बऱ्याच चित्रपटाचे शूटिंग या ठिकाणी झालेले आहे. त्याविषयी देखील आपण माहिती तुम्हाला सांगणार आहे, शेअर करणार आहे. तर मित्रांनो, मला आशा आहे आजचा हा व्हिडिओ आपणास नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक नक्की कराल. चला तर मित्रांनो, आज आपण पाहूया bandra fort.
मित्रांनो, बांद्रा किल्ला येथे येण्यासाठी आपल्याला बांद्रा स्टेशनच्या पश्चिम बाजूस उतरून तेथून सिटी बस किंवा रिक्षाने बांद्रा बँडस्टँडपर्यंत यावे लागते. बँडस्टँडला लागूनच हा किल्ला आहे. हा किल्ला बांद्रा येथे असल्याने याला bandra fort म्हणतात, परंतु याचे खरे नाव आहे कॅस्टेलो दा आगुआडा. माहीम बेट, माहीमची खाडी व अरबी समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी सन सोळाशे चाळीसमध्ये पोर्तुगीजांनी हा किल्ला बांधला होता. मित्रांनो, वॉन्टेड या salman khanच्या सुपरहिट चित्रपटाचे शूटिंग याच ठिकाणी झाले होते. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी salman khan आपल्या मित्रांसोबत बसून असतो व तेथे सिनेमातील हिरोईन आयशा टाकिया म्हणजे जान्हवी येते. मित्रांनो, हे ठिकाण पाहिल्यावर आपल्याला लक्षात येईल की बऱ्याच हिंदी सिनेमातील सीन या ठिकाणी शूट केलेले आहेत. मित्रांनो, आपण रात कली एक ख्वाब में आई और गले का हार रोही हे किशोर कुमारचे सुपरहिट गाणे नक्कीच ऐकले असेल, पण आज मात्र हे गाणे आपण यूट्यूबवर एकदा पाहाच. आपल्याला लक्षात येईल की बुड्ढा मिल गया या सिनेमातील या गीताचे शूटिंग याच bandra fort येथे झाले होते. तर मित्रांनो, तुम्हाला काही चित्रपटांची नावं आठवतात का ज्यांची शूटिंग या ठिकाणी झालेली आहे? नक्की कॉमेंट करा.
तर मित्रांनो, बांद्रा फोर्टच्या अगदी बाजूला असलेलं हे एक गार्डन आहे. बघा मित्रांनो, या गार्डनविषयी देखील, हे गार्डन देखील तेवढंच प्रसिद्ध आहे. या ठिकाणी देखील बऱ्याच चित्रपटांच्या शूटिंग्स झालेल्या आहे. बघा, मी सांगणार आहे कोणत्या चित्रपटाचं शूटिंग या ठिकाणी झालं ते. थोडंसं आतून बघूया. खूप सुंदर गार्डन आहे. बघा, आपल्या लक्षात येईल पाहिल्यावर व्हेन्यू. आता इथे जरा काम चालू असल्यामुळे थोडंसं अस्तव्यस्त झालेलं आहे या ठिकाणी, म्हणजे लॉन वगैरे सगळा खराब झालेला आहे, परंतु स्ट्रक्चर तेच आहे, आपण पाहू शकता. हे ठिकाण पाहिल्यानंतर आपल्याला नक्कीच आठवेल या ठिकाणी कोणत्या चित्रपटाचं शूटिंग झालं होतं ते. जागा बघून घ्या तुम्ही आधी. बघा मित्रांनो, बांद्रा फोर्टला लागून असलेलं हे ठिकाण. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.